नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. ती म्हणजे शैक्षणिक वर्ष 2025-26पासून सर्व शाळांच्या वेळेत मोठा बदल झालेला आहे आणि या संदर्भाने नवीन वेळापत्रक देखील आलेलं आहे. तर सुट्ट्यांमध्ये देखील मोठा बदल होणार आहे. राज्यात सर्वत्र हा निर्णय लागू होणार असून या संदर्भात सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. आता शाळा सकाळी 9 ते दुपारी 4पर्यंत, नवीन शैक्षणिक वर्षापासून वेळापत्रक. तर सुट्ट्यांमध्ये बदल, नवे वेळापत्रक लवकरच लागू. पाहूयात. राज्यातील शाळांच्या वेळापत्रकात मोठा बदल करण्यात आला. येणाऱ्या शैक्षणिक वर्षात सर्व शाळा सकाळी 9 वाजता सुरू होऊन दुपारी 3:55 वाजता सुटणार आहेत. नव्या वेळापत्रकानुसार तासिकांच्या आणि सुट्ट्यांचे नियोजनही बदलण्यात आले आहे. शाळा सकाळी 9 वाजता सुरू झाल्यानंतर 9 ते 9:25 या वेळेत परिपाठ होणार आहे. त्यानंतर पहिल्या 3 तासिका म्हणजेच 11:25पर्यंत चालतील. विद्यार्थ्यांना त्यानंतर 10 मिनिटाची छोटी सुट्टी असणार आहे. 11:25 ते 11:35 मिळणार आहे. त्यानंतर 11:35 ते 12:50 या कालावधीत 2 तासिका घेतल्या जातील. यानंतर विद्यार्थ्यांना 40 मिनिटांची मोठी सुट्टी 12:50 ते 1:30पर्यंत असेल. दुपारी 1:30 वाजता पुन्हा तासिका सुरू होऊन 3:55पर्यंत 3 तासिका घेतल्या जातील. प्रत्येक तासिकेनंतर 5 मिनिटे पुढील विषयाच्या तयारीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. राज्यातील शालेय कामकाजाचे 234 दिवस निश्चित करण्यात आले. त्यानुसार इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1872 तासिका, सहावी ते आठवीसाठी 1872 तासिका, तर नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 1638 तासिका असतील. प्रत्येक भाषेसाठी 234 तासिका राखीव असतील. गणितासाठी 312 तासिका, विज्ञानासाठी 182 तासिका आणि कला शिक्षण, शारीरिक शिक्षण व कार्यशिक्षणासाठी 156 तासिका उपलब्ध असतील. या नव्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचा ताण कमी होणार आहे. तर नवीन वेळापत्रक लवकरच लागू. दिवसभरात 2 सुट्ट्या मिळणार असल्याने विद्यार्थ्यांना थोडी विश्रांती मिळणार आहे. शारीरिक शिक्षण व कला विषयांना अधिक वेळ दिल्याने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासही होईल. राज्यातील सर्व शाळांमध्ये हे नवे वेळापत्रक लवकरच लागू होणार असून शिक्षण विभाग त्यासाठी तयारी करत आहे. विद्यार्थ्यांना या बदलाची सवय लावण्यासाठी शाळांना मार्गदर्शक सूचना दिल्या जाणार आहेत. शिक्षण अधिक नियोजनबद्ध आणि उपयुक्त करण्याच्या उद्देशाने करण्यात आलेला हा बदल राज्यभर लागू होणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले.